एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा हे इशारे देते, पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही एखाद्या स्त्रीवर प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीचे देखील आपल्यावर प्रेम आहे की नाही हे आपण कसं जाणून घ्यायचं हे आपल्याला कळणं फारच अवघड होऊन जातं. तर मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल किंवा तुमच्यावर प्रेम करत असेल तर हे इशारे ती नक्कीच देत असते. तर ते कोणते इशारे आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, एखादी स्त्री जर तुमच्याकडे बघून वारंवार हसत असेल तर तुम्ही समजून जायचे आहे की ती स्त्री तुमच्या प्रेमामध्ये आहे. आणि जर ती स्त्री तुमच्याकडे एकटक पाहत असेल तरी देखील समजून जायचे ती व्यक्ती आपल्याला तिच्या प्रेमात असल्याचे इशारे देत आहे. हसणे हे व्यक्तीला आत्मविश्वास देत असते. इमानदारीने जे पुरुष राहतात ते स्त्रियांना फार आवडतात. ज्यावेळेस स्त्री त्या पुरुषाकडे पाहून जर खुश होत असेल किंवा डोळ्यामध्ये जर वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव दिसत असेल तर तुम्हाला समजून जायचे आहे की ती स्त्री तुमच्यावर प्रेम करते. सायकोलॉजी सांगतील, एक मधुर आणि आत्मविश्वास आवाजात असेल तर लोकांकडे आकर्षित होतं. ज्यांचा आवाज शांतिपूर्वक आणि आत्मनीय आहे, आपण या गोष्टींच्या पाठीमागे लागत असतो की ती गोष्ट आपल्याला कधीच मिळणार नाही. जीवन जगायलाच नाही, आपण तक्रार करू शकतो की गुलाबाच्या झाडाला काटे आहेत का काट्याच्या झाडाला गुलाब आहे. सायकोलॉजीनुसार असं सांगण्यात आले आहे की स्त्री अशा आहेत की जी जखम होऊनही कुणाला कळू देत नाही. जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल पण मनापासून आठवण काढत असेल तर तुम्हाला हे दोन संकेत नक्कीच मिळतील. त्यातील पहिली आहे ती म्हणजे त्या व्यक्तीचा फोटो किंवा त्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोक्यामध्ये सतत येत असतो. आणि दुसरी आहे ते म्हणजे गळा भेट घेण्याची इच्छा होणे. मुलींना अशी मुले खूप आवडतात जी मुले नेहमी खरे बोलतात व प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करत असतात. जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा हे इशारे नक्कीच देते. Please like, comment and subscribe.